आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर शहर गुन्हे अन्वेषण पथकाने बत्तीस लाख तीस हजार चारशे रुपये किमतीचे एकूण एकशे एकसष्ट ग्रॅम वजनाचे एम डी हा अंमली पदार्थासह एकाला एकोणीस ऑगस्ट रोजी सायंकाळी अटक केली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींची सखोल चौकशी करण्यात येणार असल्याची माहिती अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड यांनी दिली. उल्हासनगर गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस हवालदार राजेंद्र थोरवे यांना गुप्त बातमीदारामार्फत एक जण अंमली पदार्थ विकण्यासाठी येत असल्याची माहिती मिळाली होती. माहितीच्या आधारे अठरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता अन्वेषण विभागाच्या पथकाने पालेगाव दर्ग्याजवळ अंबरनाथ पूर्व येथे सापळा रचला. यावेळी आलेल्या एका संशयित इसमावर पथकाने धाड टाकून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एम डी हा अंमली पदार्थ मिळून आला. इसमाचे नाव फरहान हबीब चौधरी असे असून तो यशवंतराव चव्हाण नगर, साईबाबा मंदिराजवळील चाळ, मानखुर्द येथे राहतो. बत्तीस लाख तीस हजार चारशे रुपये किमतीची एकूण एकशे एकसष्ट ग्राम वजनाची एम डी या अंमली पदार्थासह मोबाईल फोन अन्वेषण विभागाने जप्त केली. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून या गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी अहमद कुरेशी याचा शोध पोलीस घेत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली असून कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी, अशोक पवार यांच्यासह पोलीस कॉन्स्टेबल चंद्रकांत सावंत, गणेश गावडे, योगेश वाघ, रितेश वंजारी, राजेंद्र थोरवे, विक्रम जाधव, अविनाश पवार आदींनी सहभाग घेतला आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.